Kashmira, हे काय करतेस तू?
स्वयंपाक करते, माझा आजचं जेवण तयार करते.
वाव, म्हणजे आजपर्यंत अनेक हाऊस टूर्स मी केल्या, म्हणजे कलाकारांची घरं दाखवली, त्यांचे किचन दाखवले. पहिल्यांदा मेकअप रूममधलं किचन मी दाखवते प्रेक्षकांना, तर मलाच इंटरेस्टिंग वाटतंय. मलाच तू तुझ्या ह्या मिनी किचनची टूर घडवच. पण आज काय बनवायचं?
आता ॲक्च्युली हे सगळं मी नेहमीच करते, सगळ्यांना माहिती आहे. पण ह्याचं कारण आहे की एकतर माझे चातुर्मास आता सुरू होत आहेत, आता अगदीच आठवड्याभरात सुरू होतील आणि त्याची सवय व्हावी म्हणून मी हे सगळं करते आहे. आणि त्याच्यामध्ये माझे बरेच नियम असतात. म्हणजे मी कुणाच्या हातचं खात नाही, कुणाच्या डब्यातलं म्हणा किंवा कुणाच्या घरातलं काही खात नाही. सो ह्याच्या मागचं हेच आहे की स्वावलंबी व्हावं माणसाने, सगळी स्वतःची कामं स्वतः करावीत, त्याची सवय लागावी आणि कन्सिस्टन्सी यावी. आणि जसं आपलं म्हणतात की त्या दोन एकादशींच्या मध्ये आपले जे देव आहेत ते शयनासाठी झोपलेले असतात, त्यामुळे आपल्या आजूबाजूचं वातावरण बिघडण्याची किंवा त्या व्हायब्रेशन्स बिघडण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे आपण आपल्या ऑरामध्ये चांगले व्हायब्रेशन्स क्रिएट करूयात. आपल्या स्वतःची कामं स्वतः केल्यामुळे, स्वतःच्या हातचं खाल्ल्यामुळे बाकीच्या कुठल्या गोष्टींचं व्हायब्रेशन्स आपल्या ऑरामध्ये मिक्स होत नाही. तर त्याच्या मागची काही शास्त्रीय कारणं किंवा अशी कारणं आहेत. सो त्याच्यामुळे मी जनरली स्वतः बनवून स्वतः खाते. आणि शेड्यूल्स तुला माहिती आहेत, 12 तास, 13 तास, 14 तास. त्यामुळे मग घरी परत बनवा आणि परत आणा. आणि शिवाय आपलं आयुर्वेद सांगतं की गरमागरम खावं, म्हणून मी असं गरम असं बनवल्या बनवल्या लगेच ताटात घेऊन खाते.
वाव, पण बऱ्याचदा असं होतं की आपली इच्छा असते पण आपण प्रोक्रास्टिनेट करतो की हां करेन करेन, पण तू लिटरली ते अंमलात आणतेस हे बघताना मलाही मोटिवेशन मिळते की हे केलं पाहिजे यार आपण खूप.
Thank you, thank you. खरंच खूप गरजेचं आहे. शारीरिक आपली जी काही आरोग्य आहे ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं. उगाच नाही म्हणत ना हेल्थ is wealth. त्यामुळं ते कमवलं की बाकीच्या गोष्टी आपोआप येतात. <laughs>
तर हे इतकं सामान नाही बरं का, अजून बरंच काय काय, म्हणजे साधारणपणे माझ्या घरीही सामान इतकं नसेल, ओव्हर एक्झॅजरेशन होतं आहे <laughs> पण है ना, पण इतकं सामान नाही आहे. तर अख्खं म्हणजे अख्खा संसार तिने खाली थाटलेला आहे इकडे. सर आम्हाला दाखव तुझ्या या मिनी किचनमध्ये काय काय आहे.
दाखवत एक मिनिट हा. म्हणजे साधारण Basic, हां, हायजीन फर्स्ट.
Hygiene first.
बेसिक म्हणजे आपल्याला स्वयंपाकासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या इथे आहेत. म्हणजे या हे एक फर्निचर आहे.
ओ
एकतर तू आली आहेस एवढ्या दिवसांनी, तर तुला मी खाऊ देते.
येस,
आमच्याकडे असं उपाशी कोणी जात नाही.
अरे वा, makhana.
This is healthy.
<laughs>
हे घे, खात खात गप्पा मार.
येस, म्हणून मला काश्मीरा खूप आवडते.
घे जड घे तुझ्या हातात, <laughs> खात खात गप्पा मार.
<laughs>
सो जनरली मी तूप वापरते, तेल वगैरे वापरत नाही, त्यामुळं तूप आहे फोडणीसाठी. आणि जिरं, मोहरी, आपलं पिंक सॉल्ट, शेंगदाण्याचं कूट, साधारण उपवासाला लागणाऱ्या गोष्टी बऱ्यापैकी असतात. आणि ह्याच्यामध्ये शिजवते मी सगळं. हे इलेक्ट्रिक माझं आपलं भांड्यासारखं आहे, हे जेवणासाठी सगळे बेसिक लागणारी छोटी छोटी भांडी आहेत इथे माझ्याकडे. आणि मी पांढरा भात त्याच्याऐवजी वरईचे तांदूळ खाते सध्या, ते हेल्दी असतात असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. सो बाकी हेच कधी गरम पाणी वगैरे पिण्यासाठी मग आहे एक, आणि छोटी छोटी काही आयुर्वेदिक औषधं, कारण झोप वगैरे कधी पूर्ण होत नाही ते सगळं. आणि बाकी जेवणासाठी माझी प्लेट, कप, ह्याचे पाणी प्यायला वगैरे. आणि हा आपला, मी आत्ता जे साईबाबांकडे शिर्डीला गेले होते दर्शनासाठी, त्याचा प्रसाद आहे. हा घेऊन जा प्रसाद घरी, प्रसाद दे. तर हे साधारण बेसिक हे लागतं. आता कोशिंबीर वगैरे जास्त खाते मी, तर कोशिंबीर <laughs> किसायला वगैरे बीट वगैरे तर मला हे लागतं. तर अशा काही बेसिक ह्या गोष्टी आहेत ज्या मला लागतात, त्या आहेत इथे.
येस, म्हणजे तुझ्या फ्रीजमध्ये कधीच बीट नाही असा दिवस आला नसेल ना?
अजिबात नाही. हे बघ इथे आत्ता जर इथे उघडलं तर इथे पण 4-5 मिळतील, कारण हेल्दी आहे. मला वाटतं ब्लडसाठी चांगलं, स्किनसाठी चांगलं आणि असं सगळं, त्यामुळे असायला पाहिजे बीट, सगळ्यांनी खाल्लं पाहिजे. हे आता मस्त तयार झालं आहे. तर जनरली मी भाज्या वगैरे सगळ्या त्याच्यावरतीच उकडते, माझ्याकडे त्याची जाळी आहे. तसं वाफवलेल्या भाज्या आणि हा राईस, आणि वाटली तर डाळ वगैरे घ्यायची, किंवा आता तर चातुर्मासामध्ये नाही घेऊ शकणार. मग असं सगळं मिक्स करून मस्त हेल्दी फूड गरमागरम खायचं. बन गया है, छान <laughs> तयार झालं आहे गरम गरम. तर हे आवडतं मला, असं एकदम गरमागरम वाफाळलेलं जेवण खाल्ल्याने, म्हणजे आयुर्वेदात असं सांगितलेलं आहे की असं जेवण तुम्ही नेहमी खा. मग साध्या भाताच्या ऐवजी मी हा भात खाते आणि बाकी सगळ्या आपल्या भाज्या आणि ह्या सगळ्या म्हणजे फायबर वगैरे असतंच.
तिथेही सेक्शन आहे ना काहीतरी, आपण दाखवू शकतो का?
हे बघा, इथे माझं जस्ट मेकअपची व्हॅनिटी आहे, माझ्या बॅग्स वगैरे असतात, काही मध्ये वेळ असेल वगैरे तर पुस्तकं वाचायला अशी काही पुस्तकं आहेत.
पुस्तकं.
जनरल म्हणजे स्वयंपाकाच नाही, बाकी बॅग ठेवायला किंवा मेकअपची व्हॅनिटी ठेवणं वगैरे सामान ठेवण्यासाठीचं सामान आहे याच्यात.
बरं काश्मीरा, तुझ्याबद्दलच्या ज्याही गोष्टी आहेत ना त्या प्रत्येक गोष्टीला रिझन आहे काहीतरी त्यामागे, तर आम्हाला ते एक सांग ना. तुझ्या रूममध्ये काय काय गोष्टी?
एक तर मी वास्तू चा अभ्यास करते हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे मग मी मेकअप रूमची पण वास्तूनुसार ॲक्च्युली लकीली इथे ईस्टलाच छान मोठाच्या मोठा आरसा आहे, त्यामुळं त्याचं काही फारसं आम्हाला हे करावं लागलं नाही. आणि वेस्ट साईडलाच वॉशरूम पण आलेलं आहे, त्यामुळे ह्या लकीली आल्यात. पण दक्षिण दिशा आहे, मग आता आपल्याला स्टार वाहिनीने छान कॅलेंडर दिलं होतं यावर्षीचं, तर <laughs> इथे पण मग मी काय केलं होतं की या दिशेचे जे रंग आहेत ते रंग कुठल्या पानावर आहेत ते उघडून ठेवले होते, की जेणेकरून त्या दिशेला तो रंग ॲक्च्युली आमच्या मालिकेची पान उघडून ठेवायची इच्छा होती, पण तो जो ब्लू कलर येत होता तो इकडे फायर म्हणजे इथे जो इलेमेंट येतो त्या एलिमेंटशी मॅच होत नाही, म्हणून मग ते मी त्या पण छोट्या छोट्या <laughs> गोष्टी ज्या ठेवल्या त्या त्याच्यानुसार केलेल्या आहेत, वास्तूनुसार.
तुझ्याशी गप्पा मारताना नेहमीच मला काही ना काही शिकायला मिळत असतं, म्हणजे माझ्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असतो तो इंटरव्ह्यू. पण मला सांग की सेटवर तू किचनमध्ये बरंच काय काही तुझ्या मिनी किचनमध्ये बनवतेस, सेटवर आल्यापासून अशी एखादा पदार्थ जो खूप अनयुज्युअल होता आणि तो इथे बनवलायस, असा कोणता पदार्थ आहे?
इथे बनवलेला तर जनरल मी जे बनवते, पण मी घरून भेळ बनवून आणली होती आणि त्या भेळची पूर्ण सेटवर सगळ्यांनाच पार्टी दिली होती आणि त्याचा मला वाटतं हिनी ब्लॉग करून टाकला आहे काव्यानी, तर तो बघू शकता तुम्ही. मला फार आवडतं बनवायला आणि पाणीपुरी आणि भेळ चाट वगैरे ते स्पेशल आहे, कारण मी माझ्या ह्याच्या महिला गृह उद्योगच्या अंडर त्याचे प्रॉपर स्टॉल्स वगैरे असतात आणि रेसिपी म्हणून मीच बनवते ते पूर्ण.
येस, पण आत्ता तू काय बनवणार आहेस आमच्यासाठी?
आत्ता मी वरईचा भात आहे आणि त्याच्याबरोबर ह्या सगळ्या भाज्या एकतर मी दोन्ही तिन्ही वेगवेगळ्या प्रकारे बनवते रोज. एकतर मी फक्त कोशिंबीर करेन आधी आणि किंवा सगळ्या भाज्या घालून मी वरईचा भात करेन, म्हणजे तुला असं पुलाव वाटेल तो, अशा पद्धतीने मग ते बनवते. त्यात थोडंसं म्हणजे टेस्ट वगैरे ते आपोआपच येते खरं तर, पण माझं कॅल्क्युलेशन साधारण हेल्थ वाईज की हे हां ह्याच्याने मला फायबर मिळेल, याच्यातून थोडंसं प्रोटीन वगैरे मिळेल किंवा असं प्रोटीन कम्पॅरेटिव्हली कमी असतं माझ्या जेवणात, कारण नॉनव्हेज खात नाही, व्हेज आहे आणि हे आणि व्हेजमधल्या पण बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्या खाण्यात खरं तर येत नाहीत. ते यासाठी की माझ्या बॉडीला फार प्रोटीन सूट होत नाही, मला प्रोटीनची ॲलर्जी वगैरे येते कधी कधी. सो माझ्या शरीर यष्टीचा जो काही प्रकार आहे, कफ प्रकृती किंवा ह्या प्रकृतीप्रमाणे माझ्या जेवणाच्या गोष्टी ठरलेल्या.
बापरे, म्हणजे वास्तूचा अभ्यासही करतेस, त्यासोबतच तुला बरंच डाएट आणि ह्या सगळ्याबद्दलही आहे.
हो, म्हणजे जसं परत आत्ता तेच की हेल्थ is wealth, त्यामुळे आपल्या शरीराला कुठली गोष्ट सूट होतीये कुठली नाही, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला माहिती पाहिजेत ना. म्हणजे प्रत्येक वेळी सारखं सारखं डॉक्टरांकडे जाण्याची गरज नको पडायला, असं साधारण. <laughs>
सेटवर असं कधी होतं का गुगलपेक्षा आपण काश्मीरालाच विचारूया काय?
नाही नाही नाही, तसं नाही. पण न्यूजच्या बाबतीत जर बातम्या असतील तर मग आम्ही जीवाला विचारा ना, त्याला सगळ्या बातम्या माहिती असतात असं आम्ही म्हणतो, फक्त बातम्यांच्या बाबतीत असं नाही. पण स्वयंपाकाचा काही सीन असेल तर सर हां ramya को पूछो ये कैसे करना है, असं होतं कधी कधी.
आणि चॉकलेटचं रिच्युअल अजूनही कायम आहे का? ते
ती कंटिन्युटी आहे खरं तर, पण आज नाही आणले कारण आज कुणी नाही आहे फार सेटवर, दोघीच जणी आहोत असं.
कोणी नाही. बरं, मी हे मोटिवेशन घेऊन आता जाणार आहे, कारण का आजपर्यंत इतके what's in my lunch segment केले ज्यात कलाकार घरून डबा आणतात किंवा प्रेक्षकांना दाखवतात की ते काय खातात. पहिल्यांदा हे असं लाईव्ह किचन काउंटर वगैरे, म्हणजे जेव्हा केव्हाही मला असा वेळ मिळेल तेव्हा मीही हे सगळं म्हणजे ह्याकडे लक्ष द्यायचा प्रयत्न करेन तुझ्या मार्फत.
प्रत्येकानेच दिला पाहिजे आणि खरंच तू दे, कारण आपण जर फिट असू तर आपण अजून जरा जास्त आयुष्य चांगलं जगू आणि जास्त दिवस कमवू शकू, पायावर उभं राहू शकू.
येस, आणि हे सगळं ह्याच्यासाठीच चालू आहे, है ना?
<laughs> पोटासाठीच चाललंय, त्यामुळे जरा हेल्दी पोटात टाकूया. कधी कधी मजा म्हणून वगैरे ठीक आहे, बाकीच्या गोष्टी कराव्यात, नाही असं नाही, आयुष्य आहे, आनंदाने जगलं पण पाहिजे. पण मग त्या दिवशी त्याला काहीतरी जास्त एखादं वर्कआउट करणं किंवा असं आता मी करते.
येस, पण ह्या सगळ्यामुळे स्वतःमध्ये म्हणजे पहिल्यांदा जेव्हा तू ह्याकडे तुझा कल जेव्हा झाला, म्हणजे आपण वास्तुशास्त्र शिकूया किंवा अशा हेल्दी गोष्टी आपल्या डाएटमध्ये इन्कल्केट करूया, इन्क्लूड करूया, तुझ्यामध्ये पहिल्यांदाच तुला काय पॉझिटिव्ह चेंज जाणवला होता? आणि म्हणजे असतं ना, आता मी जिम जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा एकदम फ्रेश वाटतं दिवसभर, असं एनर्जेटिक वाटतं, आता काहीही मी करू शकते. तुझ्यात
खरं तर ही खरं वाईट गोष्ट आहे, पण आता झाली आहे की पॉझिटिव्ह गोष्टीमुळे मी इकडे माझा कल गेला नाही आहे. मला हायपर थायरॉईड डिटेक्ट झाला होता आणि माझ्या डोक्यात हेच होतं, म्हणजे डॉक्टरांकडे गेल्यावरती त्यांनी ते औषध दिलं की रोज सकाळी सकाळी उठल्या उठल्या ते घ्यायचं आणि हे, आणि माझ्या इथे डोक्यात होतं की ही जर गोळी एकदा सुरू केली तर ती आयुष्यभर घ्यावी लागणार आहे आणि ती घेतल्यानंतरसुद्धा आयुष्यभर ते वजन मेंटेन करण्यासाठी म्हणा किंवा कमी करण्यासाठी खूप मेहनत माझ्या बॉडी टाईपनुसार मला करावी लागणार आहे, कारण श्वास घेतला तरी वजन वाढतं माझं, साधारण असं होतं.
असं
त्यामुळे खूप जास्त कष्ट करावे लागतात. मग तेव्हा माझं एवढंच होतं की नाही, मला ह्या औषधाच्या आहारी नाही जायचं किंवा त्याची सवय माझ्या शरीराला लागू द्यायची नाही आहे. त्याच्यानंतर मी एक 3 महिन्याचं पूर्ण माझी पूर्ण लाईफस्टाईल अगदी पूर्ण बदलली की सकाळी उठल्यानंतर एक हा भाजीचा ज्यूस घेणं, हे घेणं, ते घेणं, आणि मी 2 ते 2.5 महिन्यामध्ये कम्प्लिटली रिव्हर्स केलं त्याला. आणि आज जवळपास 3-3.5 वर्ष झाली, दर 6 महिन्यांनी माझं चेकअप वगैरे सुरू असतं. टचवूड कधीही थायरॉईड अजून परत आलेला नाही आहे, पण एकदा ते बॉडीत आल्यावर ते मेंटेन नाही ठेवलं तर कधीही येऊ शकतो. सर माझी ह्या सगळ्याकडे काळजी करून बघण्याची जास्त कल, म्हणजे त्याच्यापूर्वी वर्कआउट हे ते होतच राहतं, व्हायचंच, पण ते खूप मेजर कारण ठरलं मला असं वाटतं की मी स्वतः अभ्यास करून त्याच्यामध्ये पडले.
येस, बरं, खूप इन्फॉर्मेटिव्ह झालेलं आहे आजची ही मुलाखत. सो thank you ramya, म्हणजेच काश्मीरा आमच्यासोबत हे सगळं शेअर केलं आणि नेहमीच शेअर केल्याबद्दल. प्रेक्षकही कमेंट करणार आहेत, कारण का ऑन कॅमेरा तू म्हणजे ऑन स्क्रीन तुला जितकी हेट मिळते तितकंच ऑफ कॅमेरा प्रेमही मिळते, है ना?
हेट म्हणजेच प्रेम आहे, म्हणजे त्यांना माझ्या कामातून हेट तयार होते हेच खरं प्रेम आहे की त्यांना ते पात्र, कारण त्यांचं काश्मीरावर काहीच नाही आहे, त्यांचं नेहमीच प्रेम आहे, रम्यावरती त्यांचा राग आहे, त्यामुळं.
प्रेम आहे, आवडत आहे.
<laughs>
येस येस, सो काश्मीराने सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्हीही फॉलो करा फॉर अ हेल्दी लाईफस्टाईल, है ना? सो तुला कमेंट्सही करतील की आम्ही हे आमच्या लाईफस्टाईलमध्ये सुरू केलं आहे, तुलाही आवडेल हे.
अगदी अगदी नक्की सुरू करा, मला फार आवडेल. वास्तू वगैरे बाकीच्या काही छोट्या छोट्या टिप्स असतील तर त्या पण मी देत जाईन, तुम्ही विचारा.
Yes, thank you so much Ramya, thank you.
Thank you.